वादळी वाऱ्यामुळे केवमध्ये झाड कोसळले, चारचाकी ट्रकसह दोन घरे आणि दुकाने उद्ध्वस्त. पालघर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने आता वादळी वाऱ्याच्या साथीने थैमान घालण्यास सुरुवात केली आहे. मंगळवारी सकाळच्या सुमारास विक्रमगड तालुक्यातील केव वेडगेपाडा गावात जोरदार वाऱ्यामुळे निंबाड्याचे एक प्रचंड झाड अचानक कोसळले. या घटनेत चारचाकी, दोन दुचाकी, ट्रॅक्टर, दोन घरे आणि दुकानाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या दुर्घटनेत एक वॅगनर कार, एक टाटा मॅजिक वाहन, एक ट्रॅक्टर आणि दोन मोटारसायकली झाडाखाली चिरडल्या गेल्या. याचप्रमाणे दोन घरांची पत्रे व कौले उडाले असून एक घर पूर्णतः बाधित झाले आहे. विशेष म्हणजे या घटनेत पालघर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध आदिवासी हास्य कलाकार रुपेश कडव यांच्या मालकीच्या चारचाकी मोटारसायकल, ट्रॅक्टरसह त्यांचे घर आणि दुकानाचे देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. झाड इतक्या जोरात पडले की आवाज ऐकून परिसरातील नागरिक धावले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे. घटनेनंतर महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी भेट घेऊन पंचनामा केला आहे. माझे वाहन, ट्रॅक्टर आणि दुकान उद्ध्वस्त झाले असून रोजच्या उपजीविकेचे सर्व साधन थांबले आहे. प्रशासनाने तातडीने मदत करावी अशी मागणी रुपेश कडव आणि त्यांच्या कुटुंबियांनी केली आहे.
नमस्कार. पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील केव गावामध्ये राहणारा मी रुपेश कडव आणि हे माझ्यासोबत वडील आहेत. तर काल 3 वाजताच्या सुमारास 17 तारखेला मंगळवारी आपल्या घरावर हे <clears throat> कडुलिंबाचं झाड पडलं, निंबाळ्याचं, आणि त्याच्यामध्ये आपल्या घरची बरीचशी हानी झालेली आहे. जीवितहानी झालेली नसली तरी पण बरीच आर्थिक हानी झालेली आहे. त्यामध्ये आपल्या घरच्या गाड्या किंवा काही आपल्या पाहुण्यांच्या गाड्या आणि घराची मोडतोड झालेली आहे. तसेच आपल्या एक माझे जे वडील, ज्यांना वर्षभरात फक्त 2 महिने काम असतं, ह्या पावसाळ्याच्या दरम्यान ते ट्रॅक्टरचं काम करतात आणि ते काम करण्यासाठी ते गावोगाव फिरत असतात आणि त्यासाठी त्यांना एक जी बाईक होती, जे साधन वाहन वापरत होते, ते वाहनसुद्धा याच्यामध्ये दबलेलं आहे, तुटलेलं आहे. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आपल्या घरी दुकान होतं, जे एक उदरनिर्वाहाचं साधन म्हणून वापरलं, त्याच्यातून काहीतरी थोडंफार पैसे मिळायचे, तर त्याची मोडतोड झालेली आहे. तर <clears throat> काल आपले ग्रामस्थ आणि ग्रामसेवक, तलाठी आणि सरपंच वगैरे बरेचसे अधिकारी येऊन गेले.
तलाठी पंचनामासुद्धा झाला.
सरपंच आलेला नाही.
हां, तर याच्यापुढे त्याची कार्यवाही झाली होईल का नाही याची शाश्वती देता येत नाही, तरी पण होईल याची मी आशा ठेवतो. आणि दुसरी गोष्ट की प्रशासनाला, शासनाला माझी विनंती आहे की जे काही नुकसान झालं आहे त्याची भरपाई किंवा जे आर्थिक हानी झाली त्याची भरपाई मिळावी ही माझी विनंती आहे.
नमस्कार, मी निलेश कासट, MD न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. पालघर जिल्ह्यातील आपण केव या ठिकाणी आहोत, केव वेडगीपाडा या ठिकाणी. पालघर जिल्ह्यामध्ये काही दिवसापासून सोसाट्याचा वारा आणि वादळी वारा चालू आहे. अशातच काल या केवमध्ये एक जीर्ण असं झाड होतं, मोठं झाड होतं निंबाड्याचं, माझ्या पाठीमागे बघू शकतात. हे झाड अचानक कोसळलं आणि कोसळल्यानंतर शेजारी जे आहेत आपल्या जिल्ह्यातील अतिशय असे नामवंत हास्य कलाकार रुपेश कडव यांचं शेजारी घर होतं आणि त्या घरावरती हे भलं मोठं जे झाड आहे हे झाड पडलं. झाड पडल्यानंतर जरी जीवितहानी झाली नसली तरी मोठ्या प्रमाणात त्यांच्या घराचं आणि तब्बल 2 बाईक, एक फोर व्हीलर गाडी, त्यानंतर एक ट्रॅक्टर शेतीच्या कामासाठी अशी वाहनं दबली गेलेली आहेत आणि मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं आहे. याबाबत संबंधित जे रुपेशचे कुटुंब आहे, त्याचे वडील आहेत, त्या वडिलांनी याबाबत प्रशासकीय अधिकाऱ्यांना माहिती दिली. या ठिकाणी पंचनामा तलाठ्यांच्या मार्फत केला गेला असला तरी मात्र हे जे आर्थिक नुकसान आहे ते खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आता शेतीची कामं जवळ येणार आहेत आणि घरासाठी जे लागणारं शेतीच्या कामासाठी लागणारं ट्रॅक्टर वगैरे आहे, हे ट्रॅक्टर पूर्ण दबलं गेलेलं आहे आणि त्यामुळे हे आर्थिक विवंचनेमध्ये हे कुटुंब पडलेलं आहेत. आपण त्यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. मात्र हा मुख्य रस्ता आहे इथे गावासाठी. गेले जवळजवळ आता 24 तास उलटून जातील, मात्र या ठिकाणी प्रशासन अद्यापर्यंत पोहोचलेलं मिळत नाही आहे. बाजूला हे भलं मोठं झाड आहे, हे मुख्य रस्ता आहे आणि हे रस्त्यावरचं झाड काढले गेलेलं नाहीत. विजेच्या तारा आहेत, काल हे विजेचा प्रवाह चालूच असताना पडलेला आहेत. मात्र कुठेतरी खेडेगावामध्ये जे प्रशासकीय अधिकारी आहेत किंवा लोकप्रतिनिधी आहेत हे धीम आहेत, यांना कळून सुद्धा हे पोहोचत नाही. मोठी दुर्घटना घडण्याची वाट पाहतात का प्रशासन, असा संतप्त सवाल कुटुंबाकडनं आणि जनमानसाकडनं विचारला जात आहे. मात्र जोपर्यंत मोठी घटना घडत नाहीत तोपर्यंत ह्यांना जाग येत नाहीत असंच सांगावं का? आता हे तुम्ही बघू शकतात, गेल्या अनेक दिवसापासून इथं खाली एक मोटरसायकल आहे, फोर व्हीलर गाडी आहे, मागे ट्रॅक्टर आहे, बाकी तिकडे दुसरी एक फोर व्हीलर गाडी आहे, त्यानंतर इथे बाईक दबली गेलेली आहेत. ही झाड उलमडून पडून इतक्या मोठ्या प्रमाणात मोठं नुकसान झालेली ही जिल्ह्यातली माझ्या माहितीप्रमाणे पहिलीच घटना घडली असावी. मात्र कुठेतरी शहरात असल्यावरती त्या ठिकाणी प्रशासन तात्काळ अशा पद्धतीने कारवाई करतात, मात्र खेडेगावात आदिवासी भागामध्ये घटना घडल्यानंतर हेच प्रशासन मात्र कानाडोळा करत आहे. हे गेंड्याची कातडी असणाऱ्या ह्या अधिकाऱ्यांना आणि लोकप्रतिनिधींना अशा घटना घडल्यानंतर जाग येते का?
की पत्रकार किंवा समाज माध्यमावरती अशा प्रतिक्रिया उमटल्यावरतीच ते इथे येणार का? आज रस्ता असताना सुद्धा या पद्धतीने हे झाडं पडलेले आहेत, हटवलं जात नाही आहेत. त्यामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांना आमच्या माध्यमातून असा सवाल आहे की अशा घटना घडल्यानंतर तुम्ही तात्काळ येऊन याची दखल घेऊन आणि हे जी उपाययोजना करणं गरजेचे आहे. MD न्यूजसाठी निलेश कासट, पालघर.
दरम्यान गेल्या 5-6 दिवसापासून पालघर जिल्ह्यात पावसाने जोरदार हजेरी लावली असून वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडे, विजेचे खांब कोसळणाऱ्या घटना घडत आहेत. प्रशासनाच्या वतीने नागरिकांनी खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मुंबई डेटलाईन 24 साठी निलेश कासट, पालघर.